नमस्कार मित्रांनो, MAJHEMARKET चॅनलमध्ये मी अमोल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपासून मार्केटमध्ये एक कंटिन्युअस फॉल आपण पाहतोय. आता याच्यामध्ये बऱ्याचशा चर्चा सध्याला सुरू झालेल्या आहेत की market crash होणार आहे का, किंवा 2008 जे आहे ते पुन्हा एकदा रिपीट होऊ शकतं का, किंवा मार्केट नेहमीप्रमाणे जो की बुल रन आपण गेल्या 4-5 वर्षांमध्ये पाहतोय त्याप्रमाणे पुन्हा एखादा सपोर्ट घेऊन मार्केट जी तेजी आहे तीच पुन्हा अचीव करू शकतं का, किंवा त्या दिशेने मार्केटचं मार्गक्रमण सुरू होऊ शकतं का, हे बरेचसे सारे प्रश्न आहेत. आणि आता ही योग्य वेळ आहे त्याविषयी बोलण्यासाठी. योग्य वेळ का आहे तर गेल्या काही दिवसांपासून किंवा ATHपासून जर आपण पाहिलं तर 10%चं करेक्शन आत्ता मार्केटमध्ये झालेलं आहे. करेक्शन आहे का नाही हे नंतर समजणार आहे, परंतु 10% ही जी लेवल आहे ना ती ॲज अ करेक्शन मानली जाते की कोणत्याही एका चांगल्या रनमध्ये असणाऱ्या मार्केटसाठी जे करेक्शन आहे, आवश्यक करेक्शन आहे, ते 10%पर्यंत आपण त्याला करेक्शन म्हणू शकतो. आत्ता सध्याला जो काही फॉल आहे ना तो आहे 10.5%च्या आसपास झालेला आहे, जे की आजचं वीकली क्लोजिंग आहे. मग आता इथे ॲनालिसिस करणं किंवा इथे समजून घेणं खूप गरजेचं आहे की इथून पुढचा प्रवास कसा असू शकतो निफ्टीच म्हणजेच ओव्हरऑल मार्केटचा. आता आपण निफ्टीच्या चार्टवरती चर्चा करणार आहोत, परंतु ओव्हरऑल मार्केट त्याच्याच अनुषंगाने आपण पाहणार आहोत की इथून पुढचा प्रवास नक्की काय असणार आहे. आता हा जो व्हिडिओ आहे ना हा आपण दोन भागांमध्ये डिवाईड करणार आहोत, ज्याच्यामध्ये सुरुवातीला आपण हा जो काही फॉल पाहिलेला आहे त्याचं रिझन काय आहेत, जे प्रोबेबल रिझन मला वाटतंय, इतरही असतील, मी 4-5 जे महत्त्वाचे आहेत त्याविषयी चर्चा करणार आहे. आणि त्यानंतर सेकंड हाफमध्ये की 2008 रिपीट होऊ शकतं का किंवा चार्टवरती ते काय दिसतंय त्याच्या अनुषंगाने काही चर्चा असेल आणि मग त्यानंतर आपण पाहूयात, जर व्हिडिओ खूपच मोठा नाही बनला तर आत्ता काय संधी आहेत, म्हणजे इन्व्हेस्टर असतील, ट्रेडर असेल किंवा तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये ट्रेडिंग करत असाल तर त्यांच्यासाठीची काय संधी असणार आहे, अशा भागामध्ये आपण डिवाईड करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. सुरुवातीला आपण जे काय आहे ते रिझन समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की हा जो काही फॉल आपण पाहतोय त्याच्या पाठीमागचं रिझन काय आहे. आता हे महत्त्वाचं काय आहे हे रिझन समजून घेणं, कारण का जर तुम्ही पाहिलं तर फक्त इंडियन मार्केटमध्ये फॉल आहे, बाकीचे 1-2 मार्केट असतील, परंतु ओव्हरऑल इन जनरल ग्लोबल मार्केटमध्ये जर पाहिलं तर काय होतंय, अमेरिकन मार्केट नवीन हाय बनवतोय, मग नॅसडॅक असेल, डाव असेल किंवा अगदी आशियन मार्केटसुद्धा, म्हणजे ज्यामध्ये चायनीज मार्केट आहे आणि त्याचा खूप जास्त इम्पॅक्ट आहे चायनीज मार्केटचा. बाकीचे आशियन मार्केट आहेत परंतु चायनीज मार्केटचा इंडियन मार्केटवरती खूप इम्पॅक्ट आहे, त्याचं कारण आपण पुढे चर्चा करूयात. पण तिथे चांगली तेजी पाहायला मिळते. बाकी जर अगदी क्रिप्टो जरी पाहिलं तरी क्रिप्टोमध्ये नवीन हाय बनत आहेत वेळोवेळी, म्हणजे अगदी काल परवासुद्धा नवीन हाय बनताना आपल्याला पाहायला मिळालं आहे. मग असं काय होतं आहे की आपलं मार्केट फॉल होतं आहे, आपलं in the sense Indian market का फॉल होतं आहे हे पाहूया. त्यासाठीचे महत्त्वाचे जे रिझन्स मला वाटत आहेत त्यापैकी पहिलं महत्त्वाचं रिझन आहे FII selling. म्हणजे FIचं जे सेलिंग आहे ना ते ह्यूज आहे. ह्यूज म्हणू शकतो का, कारण का हिस्ट्रीमध्ये सगळ्यात जास्त जे सेलिंग आहे म्हणजे जवळ 1,14,000 करोडचं सेलिंग जे आहे ना ते आपण ऑक्टोबर मंथमध्ये पाहिले आणि इंडियन हिस्ट्रीमध्ये कोणत्याही एका महिन्यामध्ये केलं गेलेलं हे सर्वात जास्त सेलिंग आहे.
इथे FIचा जो डेटा आहे, म्हणजे स्टॉकेज ॲप्लिकेशनवरती आपण पाहतोय, परंतु हा जो डेटा आहे ना तो खरंच घाबरवणारा आहे. ऑक्टोबरमध्ये 1,14,000 करोड, पुढे 445 आहे ते, आणि आत्ता नोव्हेंबरमध्ये आज 14 तारीख, ह्याचं कालचं क्लोजिंग आहे म्हणजे 15 तारीख आज, तर आत्तापर्यंतसुद्धा 29,000 करोडचं सेलिंग झालेलं आहे. हा, याच्या तुलनेमध्ये एक गोष्ट आहे, त्या अगोदर तुम्ही अगोदरचा काही डेटा पहा, मी मंथली ठेवलेला आहे, तर कधीही एवढं मोठं सेलिंग आपण पाहिलेलं नाही. याच्या खाली तर आपलं तेवढी हेच नव्हतं, आपल्या इन्व्हेस्टमेंटच नव्हती FIची, त्याच्यामुळे इकडे आकडा असण्याची शक्यता कमी आहे. पण 2020 नंतर FI चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्ट करत होते आणि एकदम 1,14,000 करोड. आणि हेच महत्त्वाचं नाही आहे, जर गेल्या काही महिन्यांपासून पाहिलं, मध्ये थोडंफार बाईंग आलेलं आहे, परंतु ऑगस्टमध्ये सेलिंग आहे, मेमध्ये, एप्रिलमध्ये सेलिंग आहे. म्हणजे हे प्रिपरेशन होतंय का काय अशी परिस्थिती आपण गेल्या 5-6 महिन्यांमध्ये पाहतोय. आता एक चांगली गोष्ट याच्यामध्ये काय आहे की याच्या तुलनेमध्ये DI सुद्धा तेवढीच खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, पण इथे काही लिमिटेशन्स आहेत हे लक्षात घ्या की म्युच्युअल फंड बाय करतायत किंवा बँका बाय करतायत किंवा इतर मोठे इन्व्हेस्टर बाय करतायत, पण त्यांनाही काही लिमिटेशन्स आहेत. जर FIचं सेलिंग थांबलं नाही तर हा जो काही फॉल आहे ना तो अजून सिव्हिअर होऊ शकतो, हे लक्षात घ्या. कारण का आता यांचेही हात आखडते होताना आपल्याला येत्या काही दिवसामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे पहिलं महत्त्वाचं जे कारण आहे ना ते आहे FIचं. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण काय दिसतंय तर FI selling आहेच, परंतु त्याबरोबर ज्याच्यावरती सगळ्यात जास्त नजर असते इन्व्हेस्टर असतील किंवा ट्रेडर असतील यांची, ते आहेत इंटरेस्ट रेट. आता गेल्या काही दिवसापासून फेड काय करते, कंटिन्युअस इंटरेस्ट रेट कमी करते. आता इंडियन मार्केटची ही अपेक्षा होती की इंडियन मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणाऱ्या लोकांची ही अपेक्षा होती की ज्या पद्धतीने फेड इंटरेस्ट रेटमध्ये कट करते ना तसंच RBIने सुद्धा करणं अपेक्षित होतं, परंतु गेल्या काही दिवसापासून RBI वाढवत नाही हे नक्की आहे, परंतु कमी करत नाही आहे, ते स्टेडी आहेत आणि याचा खूप मोठा फटका आपल्या मार्केटला बसताना पाहायला मिळत आहे. तर दुसरं महत्त्वाचं कारण जे असू शकतं ते आहे इंटरेस्ट रेट. त्यानंतर काय आहे, इन्फ्लेशन. ही खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. आपण जरी म्हणत असलो की व्हायब्रंट इंडिया वगैरे किंवा इंडिया ग्रोईंग इकॉनॉमी आहे वगैरे, पण जर इन्फ्लेशन पाहिलं तर आपली जी कॅपॅसिटी आहे हायेस्ट आपण किती सहन करू शकतो तर 6%चं इन्फ्लेशन, कमी जास्त असूही शकतं, परंतु जे आहे त्यामध्ये आपण 6% आपल्यासाठी मोर दॅन इनफ आहे. परंतु सध्या जर इन्फ्लेशन पाहिलं आत्ता काल परवा आलेला डेटा तर तो 6.21 आहे आणि ही एक अलार्मिंग गोष्ट आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की काल परवा डेटा आला आहे मग हा फॉल कशामुळे झाला. पहा, जरी गोष्टी नंतरून म्हणजे ज्या वेळेस रिपोर्ट मांडला जातो त्यावेळेस समोर येत असल्या तरीही त्याच्या अगोदर बऱ्याचशा संस्था असतात किंवा मोठे मोठे इन्व्हेस्टर्स आहेत, तर त्यांना याची जाणीव अगोदरच असते की काय होऊ शकतं पुढे. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे. आणि चौथं महत्त्वाचं कारण जे मला वाटतंय तर ते आहे डॉलर.
डॉलर ज्या पद्धतीने बिहेव करतोय किंवा रुपीचं डिप्रिशिएशन ज्या पद्धतीने होतंय, येत्या काही दिवसामध्ये आपल्याला विशेष वाटायला नको की 90 रुपयापर्यंत डॉलरची मुवमेंट झाली तरीही तुम्हाला विशेष वाटायला नको. तर ज्या पद्धतीने रुपी डिप्रिशिएशन होतंय ना, त्याचाही आपल्याला एक इम्पॅक्ट होतो. आता इथे पॉलिटिक्स इन्व्हॉल्व्ह होण्याची शक्यता खूप जास्त आहे, कारण का गेल्या काही दिवसापासून इंडिया रशिया आहे किंवा इंडिया चायना आहे, यांचं ज्या पद्धतीने कॉम्बिनेशन होतं आहे ब्रिक्समध्ये गेल्या काही दिवसापासून पाहिलं तर त्याचा इम्पॅक्ट आपल्याला अमेरिकेबरोबरच्या रिलेशनमध्ये आणि त्या अनुषंगाने डॉलरवरती पाहायला मिळू शकतो. म्हणून ही एक टांगती तलवार अजूनही आपल्यावरती आहे. मग बाकीचं बऱ्याचशा गोष्टी आहेत की गोल्डमध्ये खूप जास्त इन्व्हेस्टमेंट होते, गोल्डची मुवमेंट आहे, सिल्वरची मुवमेंट आहे. तर ह्या ज्या मुवमेंट आहेत ना, इकडे ज्या ज्या वेळेस इन्व्हेस्टमेंट वाढते ना, तर त्या त्या वेळेस इक्विटी मार्केट जे आहे ना त्याच्यावरती प्रेशर निर्माण होत असतो आणि ते सध्याला आपल्याला पाहायला मिळतं. एक गोष्ट सांगायची राहून गेली, FIIचं जे सेलिंग आहे ते दुहेरी मार्क कसा आहे आपल्याला की एकतर आपल्या मार्केटमधून पैसा निघतोय आणि दुसरं ज्या मार्केटमध्ये तो पैसा जातोय ना ते मार्केट आहे चायना. तर याचा अजून एक्स्ट्रा इम्पॅक्ट आपल्या इकॉनॉमीवरती आणि त्या अनुषंगाने आपल्या मार्केटवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण का तिकडे स्टिम्युलस पॅकेज वगैरे जे आहेत ना, त्यामुळे आपला जो FIIचा पैसा निघतोय तो आपल्या जे काय म्हणू शकतो आपल्या कॉम्पिटेटिव्ह जी इकॉनॉमी आहे ना तिकडे जाताना पाहायला मिळतोय. तर ही एक काही कारणं आहेत. बाकीची इतरही कारणं बरीच आहेत त्याच्या पाठीमागे, परंतु जे सध्याला दिसत आहेत ना तीही कारणं आहेत की ज्याच्यामुळे आपल्या मार्केटमध्ये फॉल आपल्याला पाहायला मिळतोय. आता दुसरा जो भाग आहे त्यामध्ये की 2008 रिपीट होऊ शकतं का, हे खूप महत्त्वाचं आहे की 2008 रिपीट होऊ शकतं का. तर त्यासाठी जे जे तर्क दिले जातात ना ते सध्याला एकदा तुमच्यासमोर मांडतो की काय होते याच्यामध्ये. काय होते, 2008च्या अगोदर जे सगळ्यात मोठे इन्व्हेस्टर मानले जातात ते आहेत वॉरेन बफेट. तर त्यांनी काय केलेलं होतं, 2006-07चा जो काळ होता ना त्यामध्ये आपले जे काही स्टॉक होते ना ते विकले होते आणि त्यामधून लिक्विड अमाऊंट जी आहे ती कॅश जवळ ठेवलेली होती. तर तीच परिस्थिती सध्याला आहे. त्या पाठीमागे खूप जास्त न्यूज आले होते बघा, त्यांनी ॲपलचे शेअर्स वगैरे विकले होते. तर त्यांनी असं म्हणतायत की 300 बिलियन डॉलरची जी काही स्टॉक आहेत ना ते सेल केलेले आहेत आणि तेवढी कॅश आता त्यांच्या जवळ आहे आणि मग ते एक इम्पॅक्ट मार्केटवरती होताना पाहायला मिळत आहे. पण याचा इम्पॅक्ट थोडा वेगळ्या दृष्टिकोनातून जर पाहिलं, त्यांनी USमध्ये विकलेलं आहे किंवा USमधले जे स्टॉक विकलेले आहेत तिथे जर पाहिलं, ज्याला BUFFET ratio म्हटलं जातं किंवा तो ते जास्त फॉलो करतात, तर तो काय आहे, GDP versus stock हा जो काही रेशो आहे ना ते फॉलो करत असतात. तर अमेरिकेमध्ये पाहिलं तर स्टॉक व्हॅल्युएशन जे आहे ना ते GDPच्या डबल झालेलं तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे तो रेशो जो आहे तो 200% आहे. म्हणजे तिथे सेलिंग करणं थोडं जस्टिफाय आहे. पण इंडियामध्ये तसं नाही आहे. इंडियामध्ये जर तो रेशो पाहिलात तुम्ही अगदी डिटेल जाऊन चेक करा, व्हिडिओ खूप मोठा होईल त्या डिटेलविषयी चर्चा केली तर. जर डिटेल चर्चा पाहिजे असेल किंवा डिटेल पर्टिक्युलर टॉपिकवरती तर तसं तुम्ही कमेंटमध्ये कळवा. फक्त हा रेशो समजून घ्या. तर तिथे तो 200% आहे आणि इंडियामध्ये सध्याला जर पाहिलं तुम्ही तर 110 115च्या दरम्यान आहे. म्हणजे जास्त चिंताजनक नाही आहे की आपले GDP आणि जे काही स्टॉकचं व्हॅल्युएशन आहे ते तुलनेने सारखं आहे. म्हणजे इथे जास्त ओव्हर व्हॅल्यू झाले असं म्हणता येणार नाही आहे. म्हणून हा जो क्रायटेरिया आपण लावतोय ना की 2008मध्ये त्यांनी तसं केलेलं होतं की आणि त्यानंतर आपण क्रॅश पाहिलेलं होतं. तर तशी परिस्थिती सध्याला आपल्याकडे नाही आहे. हा झाला एक भाग. आता दुसरं महत्त्वाचं काय आहे की जर आपण 2008चा चार्ट कम्पेअर केला, आता चार्टवरतीच पाहायचं आहे आपल्याला, बाकीचे जी चर्चा आहे थेरॉटिकल ती वेगळी, की चार्ट काय सांगत होतं 2008चा चार्ट आणि आत्ताचा चार्ट याच्यामध्ये काय डिफरन्स आहे किंवा तसे संकेत आहेत का, हे आपण थोडक्यात पाहूया. हा निफ्टीचा वीकली चार्ट आहे 2008मध्ये. तर 2008मध्ये काय झालेलं होतं बा, कंटिन्युअस मार्केट तेजीमध्ये होतं. म्हणजे त्याच्या अगोदर 1-2 वर्ष जवळजवळ मार्केट चांगल्या तेजीमध्ये होतं, रिटर्नही खूप चांगले मिळाले होते. परंतु 2008मध्ये किंवा 2008च्या जानेवारी म्हणजे सुरुवातीलाच अगदी तुम्हाला नवीन हाय बनताना पाहायला मिळाला आणि त्यानंतर मार्केटने कंटिन्युअस फॉल दाखवलेला आहे. पण हा जो फॉल आहे ना तो अगदी सिव्हिअर नव्हता. ओव्हरऑल जर पाहिला तर तो सिव्हिअर आहे, परंतु आज सेलिंग सुरू झालं आणि कंटिन्युअस फॉल होत गेला असं नाही आहे. पहा, इथेही 4-5 आठवडे म्हणजे जवळजवळ महिना सव्वा महिना मार्केट पुन्हा तेजीमध्ये आलं. इथेही तीच परिस्थिती होती, इथेही तीच परिस्थिती होती आणि मग नंतरून मार्केटने कन्सोलिडेशन केलं आणि वरती आलेलं आहे. तर हा एक मोठा फॉल होता. जवळजवळ त्याचा कालावधी जर हा फॉल पकडला तुम्ही तर जवळजवळ 10 महिने आणि पूर्ण इथपर्यंत जर पकडला हा कंटिन्युएशनमध्ये तर जवळजवळ सव्वा वर्षाचा कालावधी या फॉलमध्ये गेलेला होता. आत्ता आपल्या मार्केटला फॉल व्हायला सुरुवात होऊन अगदी काही महिनेसुद्धा नाही झालेले, 1-2 महिना झाला, 1-2 महिन्यापूर्वीच आपण नवीन हाय, 1-2ही नसतील, 1.5 महिन्यापूर्वीच नवीन हाय बनवलेला आहे. पण आता इथे काय परिस्थिती होती हे समजून घेऊया. त्यावेळेस आपल्याला फॉल किती झाला होता टोटल जवळजवळ 63 ते 64%चा फॉल आपण या पूर्ण सिनेरिओमध्ये पाहिलेला होता. 64% पूर्ण फॉल आपण पाहिलेला होता आणि आत्ता सध्याला आपण फक्त 10%वरती बसलेलो आहोत. आता परिस्थिती पाहण्यासाठी, समजून घेण्यासाठी की त्यावेळेस आणि आत्ता काय फरक आहे, तर त्याच्यासाठी आपण एक इंडिकेटर आहे RSI, तो एकदा चेक करून पाहूयात की त्यावेळेसचा RSI काय सांगत होतं. कारण का बरेचसे इन्व्हेस्टर आपल्या इन्व्हेस्टमेंटसाठी हा इंडिकेटर वापरतात आणि त्याची माहिती बऱ्यापैकी ॲक्युरेट असते किंवा त्याचा उपयोग आपल्याला पुढे होतो. म्हणून आपण फक्त RSI समजून घेऊयात की त्यावेळेसचा RSI आणि आत्ताच्या RSIमध्ये काय सिमिलॅरिटी आहेत किंवा काय डिफरन्स. RSIमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर डायव्हर्जन. डायव्हर्जन्स दिसत होतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि इथे काय होतं का, इथे जर तुम्ही पाहिलं तर क्लिअर कट डायव्हर्जन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होतं मार्केटमध्ये. जर तुम्ही हे दोन्ही कंपेअर केले तर इथे क्लिअर अपसाईड दिसत होती आणि इथे डायव्हर्जन होताना पाहायला मिळत होतं. म्हणजे हे संकेत जवळजवळ 6-7 महिने अगोदरपासूनच मिळायला सुरुवात झाली आणि हे क्लिअर कट होतं. तुम्ही अगदी क्लिअर ॲक्युरेट ड्रॉ करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. क्लिअर दिसायला लागलं होतं नंतरून सुद्धा इथे आणि ओव्हरबॉट कंडिशनमध्येच होतं. आताही मार्केट त्याच पद्धतीचं आहे, परंतु ओव्हरबॉट क्लिअर कट होतं. इथे डबल टॉप बनलेला होता आणि त्यानंतर हा कंटिन्युअस फॉल आपण मार्केटमध्ये पाहिलेला आहे. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे की ही कंडिशन जर आत्ता असेल ना तर त्याविषयी चर्चा करणं किंवा ते समजून घेणं आणि त्या पद्धतीने आपले जे काही पुढचे ट्रेड असतील, इन्व्हेस्टमेंट असेल ते प्लॅन करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपला RSI जो की 80च्या आसपास होता एक वेळ, तो पुढच्या एक वर्षामध्ये तुम्हाला 17 ते 18पर्यंत पोहोचताना पाहायला मिळालेला आहे. आता हेच आत्ता सध्या होतंय का हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की आत्ता मार्केटमध्ये काय सिच्युएशन आहे.
तर आता इथे काय दिसतंय, इथेही एक क्लिअर डायव्हर्जन आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जर तुम्ही इथे कम्पेअर केलं तर या पद्धतीची मुवमेंट होती आणि इथे या पद्धतीची मुवमेंट आपण पाहिलेली आहे. परंतु ज्या पद्धतीचा ॲग्रेसिव्ह डायव्हर्जन आपण 2008मध्ये पाहिलं होतं तसं सध्याला काहीही नाही आहे, हे लक्षात घ्या. तसं काहीही नाही आहे, हे माइल्ड आहे, म्हणजे खूप जास्त आहे अशातला भाग नाही आहे, थोडंफार आहे. म्हणजे हे कदाचित रनिंग करेक्शनसुद्धा असू शकतं. म्हणजे अजून तरी 2008 होईल ही शक्यता नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे ज्या पद्धतीचा चार्ट सांगतोय, कमीत कमी चार्टवरती जर आपण विश्वास ठेवला, बाकी स्ट्रक्चरल किंवा फंडामेंटल काही चेंजेस आले तर याच्यामध्ये बदल होऊ शकतो. आता आपण ते महत्त्वाच्या लेवलसुद्धा चर्चा करूयात की ही लेवल आता इम्पॉर्टंट असणार आहे आणि मग त्यानंतरच आपण ठरवू शकतो की फॉल होऊ शकतो. बरं, अजून एक महत्त्वाचं, आपण 2008 बरोबर का कम्पेअर करतोय, कारण का फॉल तर आपण 2020मध्ये सुद्धा पाहिलेला होता. मग आपण 2008मध्ये का कम्पेअर करतोय, कारण का 2020 हा जो काही फॉल होता ना तो एका इव्हेंटमुळे झालेला किंवा ज्याच्याविषयी कोणीही प्रिपेअर नव्हतं, कोणाच्या स्वप्नातही नव्हतं, कोणाच्या मनी ध्यानी नसताना घडलेली गोष्ट होती 2020. त्याच्यामुळे तिथे तुम्ही कोणताही फंडामेंटल टेक्निकल ॲस्पेक्ट लावू शकत नाही किंवा त्या गोष्टीवरती ते कम्पेअर करू शकत नाही. पण 2008 हे पूर्ण स्ट्रक्चरल ज्याला आपण म्हणू शकतो ना चेंजेस होते, फंडामेंटल चेंजेस होते आणि त्यानंतर फॉल आला, म्हणून आपण त्याच्याबरोबर कम्पेअर करतोय. आणि हे लक्षात घ्या, जरी हे सगळं फंडामेंटली होत असेल किंवा इतर गोष्टी होत असेल ना, तर या सगळ्या गोष्टी रिफ्लेक्ट होत असतात तुमच्या चार्टवरती. आत्ता कदाचित तुम्हाला थोडं लेट रिअलायझेशन येत असतं की चार्टवरती हे झाल्याच्या नंतर आपण चर्चा करतो, म्हणजे 10%चा फॉल ऑलरेडी झालेला आहे आणि मग आपण चर्चा करतो की 2008 होऊ शकतं का, पण ते रिफ्लेक्ट होतं हे मात्र लक्षात ठेवायचं आहे, कारण का पाठीमागे जे घडून गेलेलं आहे ना चार्ट पुन्हा रिपीट करत असतो. मग आता आपली सिच्युएशन ज्या पद्धतीने आहे 10%, तर आता महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात, मी हे एकदा डिलीट करतो. तर आता आपल्यासाठी महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात, तर इथे जे दिसते ना हा जो सपोर्ट, कारण इथे का सपोर्ट घेतोय आपण हे लक्षात घ्या, 600च्या आसपास, 600 630. तर हे काय इम्पॉर्टंट आहे, कारण का मार्केटने इथे पहा 2 3 4 5 जो एवढ्या वेळा ट्राय केलेलं होतं, जवळजवळ 4-5 महिन्याचा जो कालावधी होता ना इथे मार्केटने घालवलेला होता, मध्ये कुठेही एक चांगला सपोर्ट नाही. आता हा सपोर्ट ब्रेक झालेला आहे आपला, 24,000ची सायकोलॉजिकल लेवल होती ना ती ब्रेक झाली आहे, त्याच्या खाली मार्केट ट्रेड करते. मग आता जो इम्पॉर्टंट सपोर्ट येतोय ना तो आहे 22,600च्या आसपास. 22,600 खूप इम्पॉर्टंट असणार आहे, म्हणजे इथे ठरू शकतं. आणि इथे ज्यावेळेस मार्केट पोहोचेल ना त्यावेळेस 14 ते 15%चं करेक्शन पूर्ण झालेलं असेल, मग इथे येऊन मार्केट वरती जाऊ शकतं, इथून सुद्धा जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. मी उद्या विकली अनालिसिसमध्ये याविषयी चर्चा करेलच, परंतु इथून सुद्धा जाऊ शकतं. पण आपल्यासाठी महत्त्वाची लेवल, जर मार्केट इथून खाली चालायला सुरुवात करते तर ही लेवल इम्पॉर्टंट असणार आहे आणि जर ही लेवल ब्रेक होती तर मात्र मग आपण अजून सिव्हिअर फॉलच्या दिशेने जाणार आहोत. तर ही 22,600 ही जी लेवल आहे ती फक्त या सपोर्टसाठी इम्पॉर्टंट आहे का, तर नाही, त्याच्या पाठीमागे अजूनही एक कारण आहे ज्याला आपण फिबोनाची रिट्रेसमेंट म्हणतो, याच्यावरती बऱ्याचशा लोकांचा विश्वास असतो. तुम्ही जर ड्रॉ केली तर तुमच्या काय लक्षात येते, अगदी क्लिअर ड्रॉ करा, डॉट लेवल येतील तुम्हाला. तर ही जी लेवल आहे 0.38ची आत्ता सध्याला खूप महत्त्वाची आहे आणि ती लेवल येते 22,600 22,700च्या दरम्यान. म्हणजे फिबोनाचीसाठी सुद्धा हा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे 2008 होऊ शकतं का ही चर्चा आपण इथे करणं जास्त योग्य होणार आहे. मी आत्ता का करतोय, खूप सारे मेसेज आले की किती फॉल होऊ शकतो, काय होऊ शकतो, म्हणून ही चर्चा आत्ता केलेली आहे. पण ती चर्चा खरी चर्चा बनणार आहे तुमची 22,600 ब्रेक झाल्याच्या नंतर. मग 22,600 ब्रेक झालं तर आपण नक्कीच इलेक्शन लो टेस्ट करू शकतो आणि मग त्यानंतर फर्दर अजून जे काही लेवल असतील त्या ओपन होणार आहेत. बरं, आता महत्त्वाचं काय आहे तर आपण इथे काय करू शकतो. खरंच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, 15-16 मिनिटांचा व्हिडिओ बनलेला आहे. त्यामुळे आपण नेक्स्ट पार्टमध्ये जर तुमची इच्छा असेल की आता आपण काय केलं पाहिजे, कारण का तिथे आपल्याला तीन याच्यामध्ये डिवाईड करावं लागेल. एक आहे ट्रेडर, दुसरा आहे शॉर्ट टर्म ट्रेडर. ट्रेडर म्हणजे इंट्राडे ज्याला आपण म्हणतो, ऑप्शन ट्रेडर वगैरे असतील. दुसरं शॉर्ट टर्ममध्ये जे इन्व्हेस्टमेंट करतात 4 महिन्यासाठी, 6 महिन्यासाठी ते, आणि तिसरे आहेत इन्व्हेस्टर. या तिघांच्या दृष्टीने वेगवेगळं पाहावं लागणार आहे आपल्याला चार्टकडे की आपण काय करायचं आहे. तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याविषयी नक्की चर्चा करूयात. बाकी तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, नसेल आवडलं तर डिसलाईकसुद्धा करू शकता, किंवा काही चुका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकीचं जर माहिती हवी असेल या तिन्हींविषयी किंवा कोणत्या पॉईंटविषयी डिटेल माहिती हवी असेल तर तसं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे काही नवीन ट्रेडर आहेत जे घाबरले असतील की या 10% फॉलने, त्यांना हा व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.